आजच्या या मंगलमय प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत आणि ग्रामस्थ मंडळी तसेच लाडके विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या साक्षीने आपल्या गावातील खरं म्हणजे आमच्या वर्गातील तो लाडका विद्यार्थी होता. अगदी सामान्य विचाराचा विद्यार्थी दशेत असतानाही कोणी वाजागाजा केला नाही. कुठेतरी वर्गामध्ये मध्यभागी बसायचा. मात्र आम्ही सांगितलेलं जे काही शालेय कामकाज असेल ते अगदी वेळेवर. हा एक विद्यार्थी दशेतला गजानन भाऊ यांचा काळ. पण जसा माणूस हळूहळू वयाने, उंचीने मोठा होत जातो, तसा तसा त्याचा स्वभाव हा सर्वात महत्त्वाचा असतो आपल्या जीवनाच्या जीवनखंडीमध्ये. कोण किती कमवतो, कोण किती यशस्वी होतो, हा भाग वेगळा. मुख्य कारण की गावात आवडणारा गजानन भाऊ म्हटल्यानंतर असं म्हणणार नाही, तर मला आता काम, मला वेळ नाही, किंवा एखादा नाही मी नंतर येईल भेटेल, असं मात्र अजिबात नाही. पत्रकार म्हणून या ठिकाणी जरी काही दिवसापूर्वी सुरुवात झाली असेल तरी सर्व लोकांना आपलं म्हणणारा माणूस गजानन भाऊ. हे सर्व जे आज मंगलमय वातावरण जे तयार झालेलं आहे, याला फक्त आणि फक्त त्यांचा स्वभाव, सर्वांना आपलेसं करणारा स्वभाव हा त्यांच्यात आहे. आणि गजानन भाऊ हळूहळू आपल्या व्यवसायाकडे वळून जे देशातील लोकांना अन्न पुरवतात, अन्न निर्माण करतात, अशा बळीराजांच्या सेवेत उतरले. ठिबकच्या दुकानाच्या माध्यमातून ते अनेक शेतकऱ्यांच्या घरी जाऊन एकरूप झाले आणि मला त्यांच्याकडून माहीत नाही, पण बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी परिसरातील ज्या ज्या वेळेला भेट होते त्या ज्या वेळेला म्हणतात, आम्ही जेव्हा गजानन भाऊकडे जातो त्यावेळेला आमच्याकडे, आता शेतकरी म्हटल्यानंतर खूप कष्टाळू जीवन, आपण सर्व शेतकऱ्यांची मुलं, त्यामुळे आपल्याला ते ज्ञात आहेत. पण त्यांच्याकडे पैसे कमी असेल, पण असं त्यांनी म्हटलं नाही की तुला मी देणार नाही, तुला ठिबकचं साहित्य देणार नाही. हा एक सर्वात गुण त्यांचा महत्वाचा या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो. त्यांचा स्वभाव असेल कदाचित तो, नकार कसं देऊ आणि माझेच तर बळीराजा आहेत, मी कसं त्यांना वाऱ्यावर सोडू, हे सर्वात महत्वाचं तत्व धोरण त्यांच्या अंगी आहे. क्षीरसागर साहेब एक चांगलं गुण असलेला व्यक्ती, कधी कोणाचा रोष व्यक्त करणार नाही, विरोध कोणाला करणार नाही, असे गजानन भाऊ आज त्यांचा जन्मदिन अर्थात वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने आणि माझ्या दोन्ही शाळेच्या मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तालुका पत्रकार संघाच्या वतीनेही त्यांना या ठिकाणी मन भरून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.